आमोशाची रात्र. अमावस्याची रात्र होती. मी व माझा मित्र प्रथमेश गाडी घेऊन शेतात जात होतो. पण शेतामध्ये जात असताना माझे मित्र मला बोलला, एक एक साईडला थांब. गाडी एक साईडला थांबवताच तो लघवीला थांबला. पण वापस आल्यावर काहीतरी वेड्यासारखं करत होता. मी विचारात पडलो, त्याच्याकडं पाहत बसलो. तो काय करतोय मला समजत नव्हतं. पण मी देवाचं नाव घेऊन त्याला गाडीवर बसवलं. गाडीवर बसून त्याला मी परत घरी घेऊन आलो. मग आम्ही आमच्या घरच्यांना सर्व गोष्टी सांगितल्या. घरी आल्यावर घरच्यांनी गावातील एक जाणकार व्यक्ती त्याला सोबत घेऊन आले. सोबत घेऊन आल्यावर जाणकार व्यक्तीने माझ्या मित्राला बघितले. तो काहीतरी वेड्यागत करत होता. पण जाणकार व्यक्तीनं काय, तो त्याच्या पद्धतीनं काहीतरी त्या माणसाला विचारू लागला. माझ्या मित्राकडे पाहून तो विचारू लागला की तुला काय हवंय, तुला काय हवंय? तर तो मला बोलला, हा माझ्या जागेवर आला होता आणि हा तिथं येऊन माझ्या जागेवरून त्याने तिथे लघवी केली. लघवी केली आणि मला माझा उतारा पाहिजे तरच मी याला सोडल. मग आम्ही आमच्या घरच्यांनी विचार केला व त्या गावातील जाणकार व्यक्तीला बोललो की याला काय पाहिजे ते देऊन टाका. मग आम्ही सर्वजण सगळं त्या सर्व गोष्टी घेऊन आलो व त्या व्यक्तीला बोललो, तुला अजून काही पाहिजे का? तो बोलला नाही. म्हणलं याला एवढं तुला देतो बाबा, पण आमच्या एवढ्या मित्राला काही करू नकोस. तो बोलला, तो हसत होता, तो आमच्याकडे एक विद्रूपपणे हसत होता. मग आम्ही आमच्या जाणकार व्यक्तीला बोललो की याला जे पाहिजे ते देऊन टाका व माझ्या मित्राची या गोष्टीने सुटका करा. व आमुषाची रात्र असल्यामुळं तो काय ऐकत नव्हता. तरी पण आम्ही त्या त्या व्यक्तीला त्याचा उतारा देऊन टाकला व ते उतारा दिल्याच्या नंतर त्या जागी नेऊन ठेवला तो व तिथून आम्ही आमच्या घरी परत वापस आलो. घरी आल्यानंतर माझा मित्र थोडासा शांत झाला व त्याला माझ्या मित्राला आम्ही झोपी घातले. झोपी घातले तर 1-2 दिवसांनी माझा मित्र परत आधीसारखा वागू लागला, आधीसारखा वागू लागला. पण ती रात्र आज माझ्या अजूनही लक्षात आहे. ती रात्र होती म्हणजे आमोशाची. तुम्हाला ही कहाणी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.